समुद्रामधून आता या ठिकाणी प्रवास चालू आहे. नर्मदे हर. नर्मदा मैया परिक्रमा करत असताना आज आमचा यात्रेचा 24वा दिवस आहे आणि आज आम्ही या ठिकाणाहून समुद्र पार करत आहोत बोटीने. आज संध्याकाळी रात्री मुक्काम राहील सद्गुरू जोग महाराज आश्रमामध्ये. काल रात्रीचा मुक्काम होता हनुमान टेकडी. त्याच्या आदल्या दिवशी आम्ही अंकलेश्वरला होतो. अंकलेश्वरवरून हनुमान टेकडीला आलो. हनुमान टेकडीवरून आज या ठिकाणी विमलेश्वर आणि विमलेश्वरचा प्रवास करून सागराच्या या तीरा खाडीपर्यंत पोहोचलो आणि तिथून आज आमचा हा प्रवास सुरू झालेला आहे समुद्रातला प्रवास. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.